नमस्कार, Marathi Update Guru या युट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर शिक्षक अभियोग्यता चाचणी maha tait 2025 झालेलीच आहे, तर याचा आता निकाल कधी लागणार याकडेच उत्कंठा लागलेली आहे. तर MSc पुण्याच्या अधिकृत पेजवरती आल्यानंतर शिक्षक अभियोग्यता चाचणी येथे अजून नव्याने जे प्रसिद्ध पत्रक आहे ते आलेले नाहीये. निकालासंदर्भात या ठिकाणी लिंक आलेली नाही. तर सध्या न्यूजपेपरमध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही येथे पाहू शकता. तर यामध्ये सांगण्यात आलं आहे की टेटचा निकाल जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे. तर अशा प्रकारची बातमी प्रभात वृत्तसेवा अंतर्गत पुणे या ठिकाणी 29 तारखेला प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की राज्य परीक्षा परिषदेने घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेचा निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल अशी यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. 24 मे ते 5 जून या कालावधीत जी परीक्षा झाली, तर याच्या अंतर्गत जिल्ह्यातील किती कॅन्डिडेट होते याची माहिती देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या की आता सर्वांचाच निकाल कधी लागणार याकडे याच्यामध्ये सगळ्यांचीच प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु याच्यामध्ये डीएड अभ्यासक्रम असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही, म्हणजे जे विद्यार्थी शेवटच्या वर्षामध्ये अपियर होते अशा विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली होती. परंतु लक्षात घ्या की अनेक विद्यार्थी या संधीचा लाभ घेऊन त्यांनी टेट परीक्षा दिली होती. मात्र संबंधित विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत किंवा नाही याची खात्री केल्यानंतरच त्यांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, त्यामुळे डीएड अभ्यासक्रमाची नुकतीच परीक्षा दिले विद्यार्थी वगळून इतर विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होण्याची शक्यता अधिक आहे, अशा प्रकारची ही माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी संदर्भातली ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. जर निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागला तर जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये डीएड बीएड मध्ये शिकत होते, ज्यांनी टेट दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांचा निकाल लागल्याशिवाय टेटचा निकाल त्यांना पाहता येणार नाहीये. तर अजून तरी ही वर्तमानपत्रामध्ये आलेली जाहिरात आहे, परंतु पोर्टलवरती अजून कोणतंच नोटिफिकेशन आलेलं नाहीये. या संदर्भात अधिकृत माहिती मिळताच परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे शिक्षक अभियोग्यता चाचणीचा निकाल लवकरच लागणे अपेक्षित आहे. निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.